श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ अखंड हरिनाम सप्ताह अजिवली उत्सवात साजरा. अखंड हरिनाम सप्ताह हा वारकरी सांप्रदायिक धार्मिक सामूहिक उपासना करण्याचा एक प्रकार आहे. वारकरी संप्रदायामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाला मोठे महत्त्व आहे. यामध्ये सात दिवस विविध प्रकारचे संत वाङ्मयांचा अभ्यास करणाऱ्या हरिभक्त परायण महाराजांकडून संत ज्ञानेश्वरांपासून संत तुकारामांपर्यंत विविध संतांच्या रचना असलेल्या अभंगांवर तत्वचिंतन मांडण्यात आले, ज्याद्वारे मनुष्य जन्मात ईश्वर नामाचे विशद केले जाते. श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ अखंड हरिनाम सप्ताह उत्सव भव्य श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पनवेल परिसरातर्फे आजिवली हायस्कूल ग्राउंड येथे आयोजित करण्यात आला होता. चौदाव्या वर्षाची परंपरा कायम ठेवत मात्र प्रत्येक वर्षी अध्यक्षपदाची धुरा ही प्रत्येक सभासदावर देण्यात येते. यावेळी गणेश पाटील यांना अध्यक्षपद देऊन सेवा करण्याची संधी मिळाली. तर या सप्ताहाचे व्यासपीठ नेतृत्व म्हणून ज्ञानेश्वरी कंठभूषण ह ब प शांतिब्रह्मा एकनाथजी महाराज कोष्टी देवाची आळंदी यांनी केली. वारकऱ्यांच्या गळ्यात तुळशीची माळ ही एकशे आठ मण्यांची असते. त्याचप्रमाणे या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये एकशे आठ सभासद आहेत. पण कोणत्याही राजकीय नेत्याकडून किंवा सामाजिक कार्यकर्त्यांकडून एकही रुपया न घेता स्वतः सभासद वर्गणी काढून हा सद सदरचा सप्ताह मोठ्या दिमाखात उत्साहात न भूतो न भविष्य असा जल्लोषात साजरा केला जातो. या सप्ताहाची ख्याती महाराष्ट्रभर पसरलेली आहे. प्रत्येक वारकरी किंवा अन्य नागरिक या सप्ताहाची मोठ्या आतुरतेने वाट पाहत असतात. या सप्त्याची सर्वस्व जबाबदारी ह ब प कीर्तनकार अनंत महाराज पाटील यांच्या खांद्यावर जरी असली तरी एकशे आठ सभासद हे त्यांच्या खांद्याला खांदा लावून या सप्ताहामध्ये अहोरात्र मेहनत घेत असतात. या सात दिवसांच्या हरिनाम सप्ताहामध्ये हबप विश्वनाथ वारिंगे अंबरनाथ, हबप महेश महाराज मानकीकर धाराशिव, सुदाम पानेगावकर बीड, हबप निवृत्ती महाराज देशमुख इंदोरी, ॲडव्होकेट हबप कृष्णा महाराज चौरे पंढरपूर, हबप पंकज महाराज गावडे पुणे, हबप उद्धव महाराज चोळे बीड या दिग्गज कीर्तनकार महाराजांची समाज प्रबोधनावर मुलगी वाचली पाहिजे, प्रपंचावर कलयुगात चालवलेल्या घडामोडी यावर कीर्तने झाली. तर सप्ताहाच्या सातव्या दिवशी भव्य दिंडी सोहळा व दीपोत्सव सोहळा संपन्न झाला. तर हबप बाळासाहेब महाराज रंजाळे नेवासे यांचे काल्याचे कीर्तन होऊन अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी पनवेल तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील असंख्य कार्यकर्त्यांनी सदर सप्ताहामध्ये उपस्थिती दाखवली.
श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ आजिवली पनवेल परिसर आयोजित अखंड हरिनाम सप्ताह हा चौदा वर्ष आहे आणि चौदा वर्षाचा चालू असताना अखंड हरिनाम सप्ताह सर्व भाविकांनी ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील आणि कंठस्थभूषण शांतिब्रह्म एकनाथजी महाराज कोष्टी यांच्या मुखातून ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण असे अनेक दिग्गज कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. भरपूर लांबून लांबून लोक आपल्या या सप्ताहात येत असतात. या सप्त्याचं ना- नाव बोलता बोलता अख्ख्या महाराष्ट्रभर पसरलेलं आहे आणि दिवसेंदिवस या सप्त्याची वाढ होत चाललेली आहे. असं असताना सर्व भाविकांनी या सप्त्याला असा भरभरून प्रेम देऊन प्रोत्साहन दिलेलं आहे. त्याच्यामुळं या सप्त्याचा आणि आपल्या मंडळाचा आनंद द्विगुणित झालेला आहे. असंच सहकार्य आपण अ, वर्षानुवर्ष करत राहावा आणि आम्ही असं वेगवेगळा प्रत्येक वर्ष करण्याचा प्रयत्न करू. तुमचा सर्वांचं सहकार्य, तुमचा सर्वांचा प्रेम आणि या प्रेमामुळं या दिवसेंदिवस कार्यक्रम वाढत चाललेले आहेत. आणि जे आपण बघत आहात की जो पारायण होत असतो, पारायणला साडेतीनशे ते चारशे लोक पारायणला या ठिकाणी बसत असतात. हा एवढा प्रेम वाचकांचा या मंडळाला आहे. सर्वांना मनापासून आणि मनापासून मी धन्यवाद देतो वाचक मंडळींना की सालाबादप्रमाणे आपण येत आहे, कुठलीही अपेक्षा न करता इथे आपण ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायणाचा आनंद घेत असता. सर्वांना या व्यासपीठावर मी धन्यवाद देतो. असाच आपला प्रेम या मंडळाला राहू दे आणि हा मंडळाचा कार्यक्रम दिवसेंदिवस वाढत चालल्यामुळं आपल्या सर्व भाविकांना मी या व्यासपीठावरून शुभेच्छा देतो आणि आभार मानतो.